फिरायला आलेला आहेत आणि किल्ल्याकडे आल्यानंतर बघा मग माझं असं बनियन ओलं झालं, कपडे ओले झालेत, हवा एवढी आहे. आता पेडेकर गुरुजी थोडी माहिती सांगतील किल्ल्याची. गुरुजी सांगा थोडी माहिती.
बघा, हा इथं एक छोटासा बितिंगड म्हणून किल्ला आहे. तर याला कुठलं नाव नाही, याला नाव आहे बितिंगड किल्ला. आणि हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये टेहाळणी बुरुज म्हणून याचा उपयोग केला जायचा. ज्यावेळेस महाराज आग्र्यावरून पेटाऱ्यामधून पळाले आणि पळाल्याच्या नंतर नाशिकला आले, नाशिकवरून ते सिन्नर मार्गे संगमनेर मार्गे पुण्याला जात असताना त्यांना संगमनेरमध्ये मुसलमानांच्या सैन्याने किंवा यवनांनी अडवलं.
हो.
अडवल्याच्या नंतर तिथं घनघोर असं युद्ध झालं. ठराविक मावळे असल्यामुळे शिवाजी महाराजांचे मावळे हरले.
हो.
आणि मग बहिर्जी नाईक त्यांना ह्या दंडकारण्यामध्ये घेऊन आले.
हो.
दापूर मार्गे इथं जवळच एक विश्रामगड आहे, पट्टा किल्ला.
हो. हो.
विश्रामगड किल्ल्यावर त्यांना घेऊन आले.
हां.
आणि विश्रामगड किल्ल्यावर घेऊन आल्यानंतर महाराज तिथं 18 दिवस राहिले.
हो.
छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजे 18 दिवस विश्रामगड पट्टा किल्ल्यावर राहिले. 18 दिवसामध्ये त्यांनी या परिसरामध्ये केलेली सुधारणा जवळजवळ 10 ते 12 किल्ले बांधले.
हो.
18 दिवसात.
18 दिवसात.
आणि इथून महाराज खाली उतरले, घोटी, इगतपुरी, कल्याण आणि कल्याणवरून पुण्याला गेले.
हो.
तर इथं अशा प्रकारचा हा महाराजांचा इतिहास आहे. आणि क्रांतिकारकांनी याच्यावर काही लपण्यासाठी उपयोग केला.
इतिहास आहे. हां, त्या काळात.
त्या काळात म्हणजे नंतर इंग्रजांच्या छत्रपतीच्या काळात बांधलेला गेला हा किल्ला.
इंग्रजांच्या काळात, हो.
क्रांतिकारकांनी त्याचा लपण्यासाठी हा उपयोग झाला त्यांना.
त्यांना लपण्यासाठी.
हा, इंग्रजांना हकलण्यासाठी जे काही क्रांतिकारक होते आदिवासी भागातले, ते ह्या किल्ल्यावर या परिसरात हल्ला करून लपून बसायचे.
हो. परत लपून बसायचे, हल्ला करून त्यांच्यावर. हो.
असं आहे.
बघा ही आता हे दृश्य बघा.
नाही, ते कसं बरं आपण.
हे बघा, आता याकडे कोण दाखवतो तुम्हाला. इकडे हे टावरकडे बितांगी गाव आहे. इकडं असंच नाशिक एरिया येतो, घोट टाकेज हे असंच बघा.
किल्ल्यावर जायला असेल.
किल्ल्यावर जायला आता आपण अर्ध्यातच थांबलेलो आहेत. तुम्हाला वरी बी गेलेलं. आणि काय काय होतं मित्रांनो, आपला चॅनल काय आहे, ही काय व्हिडिओ जोडफीड काय करत नाही, एकच व्हिडिओ असे करू करू टाकतो. हे बघा, इकाला भाग आहे असा पश्चिम कल्ला, पश्चिम पूर्व कल्ला, पलीकडला भाग येतोय. हे असं आहे. असं हे एक कुठेतरी आपली एक आठवण राहावी म्हणून एक महाराजाच्या गावाच्या जवळ आहे आणि महाराजाकडे भेटायला आलता आहे आपण काही कारणानं म्हणून हे मला असा किल्ला आहे. आता बघा आपल्याला इथे जागेवर आता वरी चढायची, इथं पायऱ्या आहेत अशा. आपण वरी गेलो आणि व्हिडिओ चालू करू. राम.
तुम्ही चढा.
बघा आता वरी चढायचे. आता बघा महाराज, आता जागेवर वरी चढायच्या पायऱ्या आहेत. हे असे बघा जागेवरच चढावं लागते वरी. पायऱ्या लय कठीण आहेत. असं चढता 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 आपल्याला वरी जायचे हळूहळू हळूहळू. हे बघा पहिले लोक कसे चढत असतील बघा, आता धरून धरून तर ते चढा येत नाही. दमाने या महाराज वरी. इथं लय अवघड चढायची जरा, इथं जरा पुरुषी जर अवघड आहे. बघा बघा इथं आता कसं आहे चढायला, जागेवर असं चढायचं बघा. बघा ह्याला दगडाली खिळापट्टी करून असे बार खवलेले आहे, पडून माणूस म्हणून असं असं संरक्षण दिलेलं आहे. बघा हे चढायचं अवघड घाट आहे, धरून धरून.